महोत्सव. वा वा, काय भारी वाटतंय यार. असं वाटतंय झी मराठीवरचे जे नंबर 1 क्वालिटीचे, एक्सपोर्ट क्वालिटीचे आंबे आहेत, हापूस आंबे, ते तीच पेटी जवळजवळ इकडे आल्यासारखी वाटते. आणि किती भारी वाटतंय यार तुम्हाला सगळ्यांना बघून इकडे. आज हा आंबा महोत्सव आहे.
थांब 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 जरा, येऊ दे मला.
आंबा महोत्सवात
नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. मी पण अँकरिंगला आहे तुझ्यासोबत.
एवढं
तुला काय वाटलं मी तुला फक्त एकट्यालाच पेमेंट घेऊन चालू आहे का? थांब ना जरा, मी पण आहे अँकरिंगला तुझ्यासोबत.
मला माहितीच होतं, तू दिसलास ना तेव्हाच मला कळलं होतं.
मग तुला माहिती होतं सुद्धा
काय झालंय ना, कराडे आडनाव असल्यामुळे जिथे जिथे निवेदन असेल तिथे तिथे आपण पोहोचलंच पाहिजे असं त्याचा गैरसमज झालेला आहे.
समज नाही. हा झी मराठीने घालून दिलेला नियम आहे, माहिती आहे का? सगळ्यांना जोरदार टाळ्या माझ्यासाठी वाजवा. धन्यवाद धन्यवाद. मी अलोक शेठ कराडे तुम्हा सगळ्यांचं या कार्यक्रमात स्वागत करतो. आता कार्यक्रमाला सुरुवात कर. दोन अँकर आहे, कार्यक्रमाची ठरलेली रूपरेषा आहे.
हॅलो एक एक हॅलो, काय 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 झालं?
ठीक आहे, तू म्हणतोस ना.
आता हिचा काय?
ती रुपालीला शोधत शोधत आली असेल, दुसरं काही नाही.
हा,
रुपालीला कधीच वर
मग तू काय भविष्य सांगायला आली आहेस का इथे?
हा, इथे एक दोन बटणे आहेत, ती दाबली ना की हिला दिसतं भविष्य पुढे काय होतं ते.
तू भविष्य आमचं काय ते भविष्य सांग आणि पुढे बसून कार्यक्रम बघ.
ऍक्च्युली सिरियल संपली तेव्हापासून जरा सिस्टम डाऊन आहे, पण मी
हा,
हा, बर बर बर, थांब ना
प्रयत्न करते.
अरे हिला थरथरती आंबा.
यार.
ए मँगो मिल्कशेक द्या.
तुम्हा दोघांचं भविष्य दिसलं मला.
काय
राईट आहे ना?
म्हणजे हा ब्राईट आहे, पण त्या तिथे आहे. म्हणजे तुम्ही ऑडियन्स मध्ये बसलात, अँकरिंग मी करते.
म्हणजे जरा अँकरिंग ही करणार आहे म्हणजे, आणि आम्ही समोर बसलोय
करणार.
हो.
म्हणजे झी मराठीचे सगळे प्रमुख भूमिकेतले कलाकार इथे समोर बसले आहेत. म्हणजे झी मराठीच्या पुढच्या प्रोजेक्टमध्ये आम्ही प्रमुख भूमिकेत आहे असं तुला म्हणायचं आहे का?
नाही, असं काही नाही.
नाही?
मला
अरे हो तरी म्हण रे.
हा गैरसमज आहे. हे म्हणजे काय झालं माहितीये का तुला? ते म्हणतात ना, देवघर सांगून कुठलाही आंबा देतात, तसं झालं तुझं.
ठीक आहे, हरकत नाही. तुला म्हणलं होतं दोघांमध्ये पेमेंट वाटून घेऊ, कशाला तिसरा वाटा आणायचा होता तुला पेमेंटमध्ये?
अरे आता मला काय माहिती यार, त्यांना असं वाटत पुष्कर आहे, तुला माहित आहे.
ठीक आहे, आलीस तर कर बाबा सुरुवात आता. एकदा जोरदार टाळ्या तितिक्षा तावडेसाठी सुद्धा झाल्या पाहिजे. खूप खूप स्वागत तितिक्षा तुझं.
वा.
आज आमच्या दोघांसोबत पहिल्यांदा तू कार्यक्रमाचं निवेदन करणार आहेस, जमणार आहे?
त्याचं काय आहे, मला पुष्कर म्हणाला की हे दोघं आहेत तर कार्यक्रम ऐकण्याजोगा होईल, बघण्याजोगा करायचा आहे, म्हणून
हा, बर
आ
बर,
त्यामुळे मी इथे आहे.
बरोबर आहे.
ठीक आहे, हरकत नाही.
पुष्करचं असतं तसं म्हणजे.
ठीक आहे, चला कार्यक्रमाला आता सुरुवात करूया.
चला, हा
मंडळी, जसं तुम्ही सगळ्यांना माहितीच आहे की आज आपण आंबा महोत्सव सेलिब्रेट करणार आहोत. अत्यंत इन्फॉर्मल असा हा कार्यक्रम आहे. झी मराठी आपल्या सगळ्यांचीच लाडकी वाहिनी आहे आणि झी मराठी फक्त पुरस्कार सोहळेच आयोजित करत नाही, तर असे वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा आयोजित करत असते.
हा
म्हणून सगळे कलाकार, सगळे प्रेक्षक, सगळं प्रसार माध्यम आपल्या सगळ्यांचं आणि झी मराठीवर इतकं मनापासून प्रेम करतं. एकदा झी मराठीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद.
मस्त. आता कार्यक्रमामध्ये आपण पुढे जाऊया, पण तत्पूर्वी आपण आधी सगळ्यात पहिल्यांदा जे महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे सगळ्यांचे स्वागत समारंभ आपल्याला इथे करायचे आहेत.
हा, येस,
आपल्या झी मराठी हे आपला परिवार आहे, आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये जे आहे त्या काही मालिका आपल्या निरोप घेणार आहेत. पण तत्पूर्वी त्या मालिकांबरोबर, त्या मालिकांतल्या कलाकारांबरोबर गप्पा आपल्याला मारायच्या आहेत. पण तत्पूर्वी आधी या आपल्या झी मराठी या मालिकेतील ज्या आपल्या झी मराठी या वाहिनीच्या ज्या आपल्या कुटुंब प्रमुख आहेत त्यांना आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा या मंचावरती बोलवूया.
बर, नक्कीच.
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया झी मराठीच्या chief channel officer VR Hema ma'am.
जोरात हेमा मॅडमचं आपण स्वागत करूया.
कोण परत येतो आहे हे आपल्याला हेमा मॅम आधी पहिल्यांदा.
Okay, hi, hello everybody, and okay, thank you ये बोलने के लिए कि ये कार्यक्रम इनफॉर्मल है. नहीं तो मुझे बहुत स्ट्रेस हो रहा था कि मराठी में कुछ बोलना पड़ेगा और फिर मैं कैसे बोलूँगी. जस्ट मुझे बहुत अच्छा लग रहा है कि हम लोग बहुत इनफॉर्मली, बहुत मज़े से आज मिल रहे हैं. हम जब आंबा ये शब्द, okay, not yet trained, okay, आंबा ये शब्द जब हम सुनते हैं तो मन ललचाता है, अच्छा अच्छा लगता है, लेकिन मोर देन that बहुत मीठा लगता है और घर की याद आती है. I think all of us आम शब्द सुन के बचपन की मेमोरीज ट्रिगर हो जाती है. और अगर आप वैसे देखो तो झी मराठी I think हम सबकी बचपन की मेमोरी है एंड I hope हम सबकी लाइफ लॉन्ग मेमोरी रहे. आप लोग सब यहाँ पर हैं एंड आप लोग के साथ आज ये फेस्टिवल जब हम मना रहे हैं तो हमें लग रहा है हम अपने घर के साथ, अपनी बचपन की मेमोरीज के साथ और आने वाले अच्छे समय के साथ ये फेस्टिवल मनाने वाले हैं. हमें ये लगा कि हर साल जब आम आता है तो it kind of signals the beginning of something nice, new, right? और ये एक अच्छा मौका है और हम ये चाहते हैं कि हर साल when we do this festival and we are starting it this year, हम कुछ अच्छा नया आपके साथ शेयर करें. ऑफ कोर्स जो शोज चल रहे हैं वो तो बहुत अच्छा कर ही रहे हैं, बट जो आने वाले शोज हैं उनके बारे में भी आप सबके साथ, स्पेशली हमारी जो यहाँ पे PR, social, trade fraternity आई है और जो हमारे आर्टिस्ट एंड क्रू आए हैं, plus my team back there, हम सब in a very nice way let's welcome the new year for all of us. एक शो अभी हम आपके साथ शेअर करेंगे इन the new lineup. इस शो के बारे में हम सब ऑलरेडी काफी प्राउड है, बट I hope जो हम इसका नया अध्याय लाने वाले हैं, which is the मधला अध्याय, उसको लेके हम और बहुत सारे किले गाड़ेंगे. ये है देवमानुस मधला अध्याय. I would like you all to see a visual. हिला देता है एंड हमारा इंटेंशन ये है कि हिलाता रहे. बट इसके बाद एक बहुत ही स्वीट, बहुत ही एक बहुत ही स्वीट इन the और एक बहुत ही स्वीट ट्रेलर आप लोगों के साथ शेअर करने जा रहे हैं, जो कि जैसे हमारी पारू है, सावली है, ऐसी बहुत प्यारी प्यारी लड़कियां हमारे पास है, शिवा है, वैसे ही हमारे पास एक बहुत प्यारी सी लड़की आने वाली है, इसका नाम है कमली. उसका ट्रेलर हम आपके साथ शेअर करेंगे.
वा
वा वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या. तुम्हा दोघांचंही खूप खूप मनपूर्वक स्वागत, खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मालिका तर सुपरहिट होतातच आहे, इथून पुढे सुद्धा होत राहतील आणि वेब सिरीज सुद्धा भयंकर गाजणार अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल या नवीन प्रोजेक्टमध्ये?
आता ट्रेलर बघताना सगळा प्रवास पुन्हा एकदा आठवला. ती मीटिंग रूम आठवली, ते फोन कॉल्स आठवले, जेव्हा पहिल्यांदा ही ऑफर दिली गेली ते सगळं आठवलं. आणि ऑफकोर्स सावंतवाडीला जाऊन आम्ही कोकणात जाऊन ही वेबसिरीज आम्ही शूट केली आहे. ते 15 दिवस, त्याच्या आधीचं प्री प्रोडक्शन हे काहीच सोपं नव्हतं ऑफकोर्स, पण झी मराठीची सगळी टीम ही आमच्यासोबत होती आणि त्यामुळे हा सगळा जो प्रवास होता हा प्रवास खूप सुखकर झाला, सोपा झाला. आणि आज आमच्या नावावर आम्ही एक हे इतकं मोठं पाऊल उचलू शकलो. आमच्या बायोडेटाला झी 5 ची ही वेबसिरीज लागली आणि त्यासाठी झी मराठीचे, हेमा मॅडमचे, कल्याणीचे, प्राची, दीपा, सगळे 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 एंटायर टीम झी मराठी खूप खूप thank you. सिद्धवचे thank you, अजून अजिंक्यचे thank you, <laughs> खूप thank you.
वा वा वा. पण खरं सांगू का, आता आम्ही प्रोमो पाहिला, अप्रतिम झालेला आहे आणि सावंतवाडीमध्ये शूट केलंय. सावंतवाडी झी मराठीसाठी नेहमीच लकी आहे, बरोबर?
अगदी
रात्रीचं खेळण्यात आले असो किंवा आणखी आता पुन्हा एकदा तुम्ही नव्याने शूट करताय, ही मालिका येते आहे, तिकडे शूट केलेली. सो मला असं वाटतं की ही मालिका सुद्धा खूप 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 याला यश मिळेल आणि खूप ही प्रसिद्धी मिळवेल, याच्यात काही शंकाच नाहीये, कारण स्पेशल टच जो आहे तो झी मराठीच्या टीमचा सुद्धा मिळालेला आहे. वा वा. आता यानंतर या मंचावरती मी तुला शिकवीन चांगला धडा या आपल्या मालिकेतील कलाकारांना मी विनंती करणार आहे की आपण इथे यायचं आहे आणि मंचावरती यायचं आहे.
जोरदार टाळी आपण स्वागत करूया आजी आणि दुर्गेश्वरी या दोघींचं. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेतील दुर्गेश्वरी आणि आजी.
सत्कार करायचा आहे. एक माईक घ्या.
हेमा मॅडम दुर्गेश्वरीजींचा इथे सत्कार करतील.
संपूर्ण टीमचा हा प्रादेशिक स्वरूपाचा सत्कार आहे. काम करताना काय अनुभव होते? बोला बोला आजी, काहीच प्रॉब्लेम.
प्रेक्षकांनी आजीला खूप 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 प्रेम दिलं. म्हणजे जिथे जाईन तिकडे आजीचं खूप कौतुक झालं. खूप या सिरियलनी मला खूप काय काय दिलं, म्हणजे झी मराठीचे अवॉर्ड दिलं.
वा.
म्हणजे आठवणी खूप छान आहेत. मला आता भरून येते, डोळ्यात पाणी येते. म्हणजे हे अजून चालायला हवं होतं. मला वाटलं नव्हतं इतक्या लवकर सिरियल बंद होईल म्हणून. अजून खूप 1-2 वर्ष चालली असती तर मला खूप आनंद झाला असता, कारण तेवढंच लोकांचं प्रेम मिळालं असतं. ठीक आहे, आरंभ आहे तिकडे आनंद आहेच. आणखी नवीन काय काय छान सुरू करताय. खूप खूप शुभेच्छा.
मी नेहमीच म्हणते की झी मराठी माझं माहेर आहे, कारण झी मराठीने मला भरपूर वर आणलं आणि घराघरात पोहोचवलं. पहिली सिरियल माझी तुझ्यात जीव रंगला, चंदाचं कॅरेक्टर मी त्याच्यात प्ले केलं होतं आणि आता शर्मिष्ठाताईंनी आणि तेजस सरांनी मला दुसरा चान्स दिला, तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये दुर्गेश्वरीचं. आधी मी फक्त कोल्हापूरमध्ये फेमस होते, पण तुला शिकवीन चांगलाच धडामुळे अख्ख्या महाराष्ट्रात मी फेमस झाले. आणि मला खूप वाईट वाटतंय हे बोलताना की आमची सिरियल पटकन संपली, म्हणजे आत्ता तर सुरू झाली होती असं झालं होतं. पण होप सो अजून चांगले चांगले प्रोजेक्ट्स घेऊन येतात आमचे सर आणि मॅम, आणि होईल सगळं छान होईल. Thank you so much.
वा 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 वा. शर्मिष्ठा, तुझं पहिलं प्रोजेक्ट आहे काय, तर तुझा काय अनुभव आहे झी मराठीवर काम करत असताना? पहिलंच प्रोजेक्ट आणि तेही इतकं सुपरहिट.
परवाच आमच्याकडे नवरी मिळे हिटलरचा पण समारंभ, निरोप समारंभ झाला, तेव्हाही मी हे खूप आवर्जून बोलले होते तिथे की मला निर्माती होण्याचं स्वप्न 2009 पासून मी बघितलं होतं, जेव्हा मी पहिल्यांदा या व्यावसायिक दृष्ट्या मी या इंडस्ट्रीमध्ये आले. आणि तेव्हा स्वप्न बघितल्यानंतर असं झालं की मग मी तो प्रवास चालू केला. प्रत्येक प्रोडक्शन हाऊसला जेव्हा जेव्हा मी काम करत होते ॲक्टर म्हणून, तेव्हा तेव्हा फावल्या वेळात मी त्यांच्याबरोबर जाऊन बसायचे, सगळ्या गोष्टी कशा केल्या जातात, काय करतायत ह्याचा धडा घेत होते. त्यानंतर परेश मोकाशी आणि मधुगंधा कुलकर्णी यांच्या 3 ते 4 फिल्म्स ज्या आल्या, वाळवी असू देत, आत्मा पॅम्पलेट असू देत किंवा चिवची चौक असू, ह्या सगळ्याला प्रोडक्शनला मी काम केलं, सगळं अरेंज केलं, मॅनेज केलं. आणि तिथून करत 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 मग पुढे आल्यानंतर असं झालं की एक नवीन प्रोजेक्ट जो मधुगंधा कुलकर्णी लिहिणार असं होतं. आणि त्यावेळेला खरंच मी दारोदारी भटकले की कोण आपल्याला पहिला चान्स देऊ शकतंय, कारण नवीन म्हटल्यानंतर सगळ्यांचाच असं होत होतं की पहिला विश्वास कोण टाकेल. ही खूप मोठी गोष्ट असते जेव्हा आपण पहिली पायरी चढत असतो. आणि ती पायरी चढताना झी मराठीने खूप मोठा हात दिला आणि त्यामुळे मी ती पहिली पायरी चढले. पहिली पायरी चढले I hope मालिका एवढी चालली याचा अर्थ, आणि लगेच दुसरी मालिका सुद्धा झी मराठीकरताच मिळाली. त्यामुळे I think मला असं वाटतं की तुम्ही विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला, त्यामुळे दुसरी मालिका पण मिळाली. दुसऱ्यानंतर हे तिसरं प्रोजेक्ट सुद्धा झी मराठीनेच दिलं. तर हा सगळा प्रवास आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं की अंधारमायाच्या बाबतीत सुद्धा तसं तुला शिकवेन चांगला धडाच्या बाबतीतही होतं. इच अँड एव्हरी मुमेंट आम्ही, मी काय तेजस काय, आम्ही ती जगलोय. आणि झी मराठी खरंच माहेर आहे, कारण अभिनेत्री म्हणून सुद्धा मला झी मराठीने उंच माझा झोका असू दे, जुळून येते रेशीमगाठी असू दे किंवा फुबाई फू असू दे, खूप ते तिथे खूप ते अनेक शोज होते की ज्याच्यातून मला अभिनेत्री म्हणून पुढे येण्याचा वाव आणि संधी मिळाली. आणि आता जेव्हा मी दुसरं पर्व माझ्या आयुष्यातलं चालू केलं तेव्हा त्यातही झी मराठी आहे. आणि झी मराठीबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट मला खूप सांगायची आहे की झी मराठीवर मी ज्युनियर आर्टिस्ट म्हणून पण काम केलेलं आहे. अभिलाषा नावाची मालिका होती ज्यात मी 500 लोकांच्या घोळक्यामध्ये ज्युनियर आर्टिस्ट जे असतात ते हिरोईनच्या मागे एखादं वाक्य बरं बोललं जात आहे म्हणून पुढे येऊन मग ते एक वाक्य देणं.
वा
सो तिथून तो प्रवास, अल्फा करंडक एकांकिका स्पर्धा, त्याच्यानंतर ज्युनियर आर्टिस्ट, त्याच्यानंतर आर्टिस्ट आणि ते निर्माती, हा सगळा प्रवास मी झी मराठी बरोबर केलेला
वा वा
वा वा
आहे.
वा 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 वा.
त्यामुळे खऱ्या अर्थाने जसं आता दीप्ती म्हणाली की खऱ्या अर्थाने माहेर आहे माझं. आणि एंटायर टीम म्हणजे प्राची असू दे, कल्याणी असू दे, खूप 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 ऑफकोर्स हेमा सुद्धा, हे असे सगळे सिनियर्स असून सुद्धा जिथे जिथे चुकत गेले तिथे तिथे त्यांनी प्रेमाने पण समजावून सांगितलं, वेळ प्रसंगी ओरडा सुद्धा खाल्ला, पण ऑफकोर्स कारण मला ते शिकायचं होतं आणि आजही माझी ती प्रोसेस चालू आहे. त्यामुळे जशी मी शिकत चालले तशी तशी मी हळूहळू एक एक स्टेप पुढे घेत चाललेले आहे. त्यामुळे झी मराठी तर म्हणजे I love you Zee Marathi.
खरंच आहे, मी सुद्धा तुझा प्रवास पाहिलेला आहे. निर्माता होण्यासाठी तू किती धडपड केलेली आहे, नाटक वगैरे असेल, <laughs> सो अशा अनेक गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. पण त्यानंतर तुला ही पहिली मालिका मिळाली आणि झी मराठी बरोबर मिळाली. तू म्हणालीस ते अगदी बरोबर आहे. झी मराठी ज्या ज्या लोकांना काय म्हणतात की एक आधार देऊन त्यांना पहिली पायरी देताना, पायरी नाही ते हायवेज देतात आणि त्याच्यानंतर आपला प्रवास हा अतिशय सुखकर होत असतो. त्यातलं एक उदाहरण मी सुद्धा आहे. So thank you so much Zee Marathi. आणखीन एक मालिका अशी झी मराठीवरनं आपला निरोप घेणार आहे, परंतु आपल्या मनामध्ये नेहमीच ती सातत्यानं एक घर करून राहिलेली आहे आणि राहणार सुद्धा आहे. ती म्हणजे नवरी मिळाली हिटलरला या मालिकेतून लीला आणि किशोर हे दोघं जण आहेत. जरा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
तुझी पहिली मालिका, पहिलीच मालिका तीही प्रमुख भूमिकेतली. कसा होता आतापर्यंतचा प्रवास, काय सांगशील? इतकं तुला छान भरभरून प्रेम मिळालं, एवढ्या छान कुटुंबासोबत काम करण्याची संधी मिळाली, काय सांगशील?
खूपच छान अनुभव होता आणि खरं तर जेव्हा सिरियल मिळाली आणि हा प्रवास सुरू झाला तेव्हा मला नव्हतं वाटलं की इतक्या पटकन लोकांना मी इतकी आवडेल आणि इतकं प्रेम मिळेल. सो सगळं खूप ओव्हरवेल्मिंग होतं आणि मला वाटतं की लोकांनी इतकं प्रेम दिलं म्हणूनच हा प्रवास इतका स्पेशल होऊ शकला माझ्यासाठी आणि पहिली मालिका आहे त्यामुळे ती कायमच स्पेशल राहील आणि लक्षात पण राहील.
वा. किशोर.
नमस्कार. मला या मालिकेने भरपूर शिव्या दिल्या, भरपूर अपमान दिले, पण ते माझ्या कामाची पावती होती. मला एक थोडंसं पर्सनल बोलायचं आहे. माझ्या आईची ही इच्छा होती की मी झी मराठीवर काम करावं. अनफॉर्च्युनेटली माझे आईबाबा नाही आहेत, पण मला एक वेगळीच गोष्ट सांगायची. मी या इंडस्ट्रीत जेव्हा पहिल्यांदा काम करायला सुरुवात केली, जी मी पहिली सिरियल केली, त्यातली माझी पहिली आई इथे बसलेली आहे, हर्षदाताई.
वा.
माझी आई नाही, पण ही आई बघतीये की मी हळूहळू कसा प्रवास करतोय, त्या गोष्टीचा मला आनंद आहे. Thank you ताई. तिने त्या काळात मला जो हात दिला होता, नाही गप्पच नाही, मी बोलतो थोडं, त्यामुळे मी इथपर्यंत ही पायरी चढू शकलो आणि आता आज हापूस खातोय. त्याच्यामुळे <laughs> thank you so much आणि thank you so much Zee Marathi. तुमच्या सगळ्या टीमनी मला ही संधी दिली. Thank you so much ताई. आणि तुम्ही नवीन काहीतरी करताय असं ऐकलं मी. Thank you so much.
धन्यवाद. आता आपण तेजस सरांकडून ऐकून घेऊया, तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात प्रथम मला शर्मिष्ठाचं thank you म्हणायचं आहे, कारण की मलाही एक बिझनेस करायचा होता. मी स्वतः एका कॉर्पोरेट लेवलवरती एका कंपनीमध्ये नॅशनल लेवलवरती काम करतो. स्वतःला बिझनेस करायचा होता आणि तिच्यामुळे मला या इंडस्ट्रीमध्ये यायची संधी मिळाली आणि प्रोडक्शन हाऊस रन करायची संधी मिळाली. त्यामुळे मी आज सगळ्यांसमोर शर्मिष्ठाला thank you म्हणतो. दुसरी गोष्ट, मला खरंच मनापासून झीला thank you म्हणायचं आहे, कारण की मी स्वतः आज कॉर्पोरेट लेवलवरती 24 वर्ष काम करतोय. कॉर्पोरेट लेवल काय विचाराने काम करतं, कोणाला कशी संधी देतं, खूप प्रॅक्टिकली विचार करून देतं, हे मी स्वतः बघितलेले, मी स्वतः केलेले आहे. पण आज झीनी एवढे मोठी कंपनी असून सुद्धा आम्हाला पहिली संधी दिली दोन्ही वेळेस, सिरियलसाठी सुद्धा आणि झी 5चा त्यांचा पहिला मराठी प्रोजेक्ट असताना सुद्धा. एखादा नवीन प्रोजेक्ट असेल तर ते विचार करतात की ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांना द्यावं, पण त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, त्याबद्दल मी सगळ्यांना thank you म्हणेन. मी कोणाची नावं नाही घेणार, कारण की कोणाचं नाव मिस झालं तर मलाच ते नंतर वाईट वाटेल आणि त्या समोरच्याला पण थोडंसं वाईट वाटेल, त्यामुळे मी कोणाचं नाव नाही घेत. पण झीची सगळी टीम, इन्क्लुडिंग तुमचं फायनान्स झाले, अकाउंट झाले, तुमचे सगळी लोक एवढे कॉपरेटिव्ह आहेत. येस, भांडणं होतात पण ती व्हायलाच पाहिजे. पण खरंच thank you so much.
झीला, कारण की आम्ही लहानाचे मोठे, म्हणजे प्रोडक्शन हाऊस आमचं लहानाचं मोठं अजून मोठं झालेलं नाही आहे, पण लहानाचं जे काही ज्या वर्गापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे ते झीच्या आधारामुळे, त्यांच्या गायडन्समुळे आणि त्यांच्या पूर्णतः सपोर्टमुळे. आज हा प्रोजेक्ट करताना सुद्धा खूप आम्ही शिकलो यांच्याकडनं. आज आम्ही ऑन फ्लोअर पण बरंच काही करताना अडथळे आले. आजही 4:30 वाजता अजून एक अडथळा सॉल्व्ह करायला सगळे जाणार आहेत. तर त्याच्यामुळे ते खंबीरपणे जे उभे राहतात ना, मी अजून कोणत्याही दुसऱ्या चॅनलवर काम नाही केलंय, पण मला वाटत नाही की हा सपोर्ट मिळेल दुसरीकडे की नाही मिळेल, पण these guys are super and keep rocking the way you are. कारण की तुमच्या ती एकी आहे ना, ती एकी मी कुठे नाही बघितली. मग तुम्ही चॅनलमध्ये म्हणा किंवा मग तुम्ही तुमच्या अवॉर्ड फंक्शनच्या वेळेस म्हणा, ते तुम्ही जो एक स्लोगन काहीतरी हा ते स्लोगन जे म्हणतात त्याच्यामध्ये जे दम आहे ना, तो मी खरंच कुठे बघितला नाहीये. Keep rocking and thank you so much सगळ्यांना, thank you so much.
वा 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 वा
वा.
वा वा वा. तुमच्या दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर असं वाटतं की शूटिंग पेक्षा जास्त मीटिंग मध्येच मजा असते.
नाही, त्यांच्याकडनं शिकतो आणि शूटिंग मध्ये आम्ही मजा करतो.
शूटिंगचं बिहाइंड the सीन हे करायला काही हरकत नाही, अगदी हरकत नाही.
वा
वा.
पण thank you so much आणि तुम्हा सगळ्यांना ऑल the best पुढील प्रवासासाठी. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज बसून घ्या, कारण आता आपण धमाल गेम्सला सुरुवात करणार आहोत.
वा
परभणीतच आहे, तिथे छान उंच असं एक आंब्याचं झाड आहे. तर तिथे आम्ही दरवर्षी आंबे लागले की 4-5 पोरं आम्ही जायचो आणि आंबे पाडायचो. तर आम्ही 4-5 मुलं सगळे आम्ही मित्र वगैरे गेलो आंबे पाडायला आणि तिकडून 15 माकडांची टोळी आली आणि त्यांच्यात आणि आमच्यामध्ये असं कॉम्पिटिशन लागलं की कोण जास्त आंबे पाडतंय. आणि त्याच्यामध्ये एका माकडाने माझ्या मित्राला एवढा आंबा इथे फेकून मारला होता, तर ते कम्प्लीट तुटलं होतं.
वा वा
तर असे भरपूर काही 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 किस्से आहेत. पण जसं कोकणातले आंबे असे चिरून खायचे आंबे असतात बघ, तसं आमच्या मराठवाड्यामध्ये ते असे माचून चोखून खायचे गावरान आंबे असतात. तर ते खाण्याची एक वेगळीच मजा असते.
वा
तुझे सांग ना प्रणव, एवढे काय काय किडे केलेले तू लहानपणापासून, कोकणातले काहीतरी किस्से असतीलच की तुझे.
वा वा. मी नाही, एक कोकणातले किस्से म्हणजे काय, आंबे कसं असतं ना, आमच्या मी म्हटलं तसंच की आपल्याकडे कसं पेटीमध्ये आंबे येतात, बरोबर की बॉक्समध्ये असतात किंवा परातीमध्ये आपण घरात काढून ठेवलेले असतात.
हो हो, बरोबर.
पण कोकणात मी माझ्या गावी, मी कणकवलीचा आहे, तर तिकडे ना आंब्यांची खोली असते, त्या खोलीत भरून आंबे असतात, बरोबर की नाही बाई?
बर.
ही हाडाची आहे, मालवणी असतात ना, हा तरी बरोबर तिने पकडले आहे. तर ती आंब्याची खोली असते आणि तिथे जायचं आपण आणि आपल्याला वाटलं का चला आता आंबा खायचं, तिथून घ्यायचं खायचं, कुठलाही हिशोब नाही, एक खाल्ला दोन खाल्ला काही नाही हिशोब, जायचं आपल्याला मनाला वाटेल त्यावेळेला म्हणजे अगदी मनापासून भरभरून आंबे खाऊन यायचे.
वा वा वा.
वा वा
चला, आता तुम्ही सांगा.
बालपण भरभरून मी आंबे खाल्ले आहेत, पण मला लहानपणी असं नेहमी पप्पांना म्हणायचं की आपली आमराई पाहिजे यार, असं नाही पाहिजे की दुसऱ्यांनीच पाठवलं तरच मिळणार, असं नाही पाहिजे.
बरोबर. बरोबर.
सो ते तेव्हा कुठेतरी मॅनिफेस्ट केलं होतं बहुधा मी की आता माझं ज्या घरात लग्न झालं आहे त्यांची भली मोठी आमराई आहे, मे महिन्यात जायचं आणि झाडाहून थेट आंबे तोडून खायचे, असं माझं स्वप्न पूर्ण झालंय.
हा. वा.
सो मे बी मी जेव्हा 70-80 वर्षांची होईल तेव्हा कोणी मला लहानपणीचा किस्सा विचारला तर मी हेच सांगेन जे आता मी दिवस जगणार आहे यापुढे.
वा वा वा.
सो येस, ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे.
वा वा.
सुंदर मुली लग्न करण्यासाठी काय काय पाहतात.